हा, तिकडून तिकडे बायपास बायपास नाही डायरेक्ट.
पुणे नाशिक महामार्गावर आळेफाटाजवळ काल रात्री 12 वाजेच्या सुमारास अपघात घडलेला असून यामध्ये कंटेनरचा टायर फुटल्यामुळे कंटेनरने पेट घेतला अशी माहिती मिळत आहे. या अपघातात कंटेनर हा पूर्णपणे आगीमध्ये जळून खाक झालेला होता. या भागामध्ये रहदारी व नागरीकरण वाढत असतानाच अग्निशमन दलाची कोणतीही उपलब्धता नाही. कंटेनरची आग विझवण्यासाठी थेट जुन्नरहून फायर ब्रिगेडची गाडी बोलवावी लागली. तोपर्यंत कंटेनर आगीमध्ये खाक झाला होता. तालुक्यातील प्रत्येक मोठ्या गावामध्ये फायर ब्रिगेडचे कर्मचारी व वाहन असल्याचा मुद्दा आता ऐरणीवर आलेला आहे. संबंधितांनी त्याबाबत कारवाई करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते अक्षय कुटे यांनी केली. JUNNAR TIMES, Alephata.
Clarity हेर्दै होला. गाडी घेऊन बनवली असं, गाडी घेऊन बनवली.